जाऊ दे आणि एकटीच राहू दे ग मला. अहो गणाच्या शेजारी गणाला पुजलं,
गणाच्या शेजारी गणाला पुजलं,
गणाच्या शेजारी गणाला पुजलं,
गणाच्या शेजारी गणाला पुजलं,
याच्या गणाला आम्ही नाही मानलं,
याच्या गणाला आम्ही नाही मानलं,
याच्या गणाला आम्ही नाही मानलं,
याच्या गणाला आम्ही नाही मानलं.
पार्वती सरस्वती बहिणी बहिणी बसल्यात पूजेला, आता बसल्यात पूजेला. आणि लाडाचा गणपती हा लागला थै थै नाचायला. अहो लाडाचा गणपती हा लागला थै थै नाचायला.
लाडाचा गणपती हा लागला थै थै नाचायला, लाडाचा गणपती हा लागला थै थै नाचायला. नवदुर्गा मंडळा सवडतर्फे आमच्या सर्व भजन मंडळींना एकशे एक रुपयाचं रुपये दान प्राप्त झालं. सर्वांचे खूप खूप सर्वांना धनुर्वाद हो असं मी म्हणू शकत नाही. धन्यवाद.
हाय मामा, काय म्हणते बाई? सगळे जाऊ दे आणि एकटीच राहू दे म्हणते मला. म्हणली का नाही बरं बाई?
म्हणले म्हणले
बाई, अगे शिवनंदाबाई, आणि तू लय लवकरच केली घाई. सगळेच माणसं काढून दिले हो घरातले सगळेच. ए भैया बोलू नका ना.
बोल नका बोलू.
तू कशाल केली घाई, हरी हरी, तू कशाल केली घाई, तुला कवडीची अक्कल नाही.
तुला कवडीची अक्कल नाही,
कशाला केली घाई, तुला कवडीची अक्कल नाही,
कशाला केली घाई, तुला कवडीची अक्कल नाही,
तुला कवडीची अक्कल नाही, तुला कवडीची अक्कल नाही,
कवडीची अक्कल नाही, तुला कवडीची अक्कल नाही.
कासरा लावून सासरा मारिला,
वा रे वा,
दादूला टाकून आले.
वा.
आत्मलिंग पाहोनिया मगर मस्त झाले. हरी हरी, तू कशाल केली घाई, तुला कवडीची अक्कल ए, कशाला केली घाई, तुला कवडीची अक्कल नाही.
कशाला केली घाई, तुला कवडीची अक्कल नाही.
तुला कवडीची अक्कल नाही, तुला कवडीची अक्कल नाही.
कवडीची अक्कल नाही, तुला कवडीची अक्कल नाही.
बांधून या बुचुडा उघडाईचा माथा, विभूतीचा पट्टा आला गेला म्हटला नाही, मोकळ्या चारी वाटा.